नमस्कार मित्रांनो, गुड इव्हनिंग. तर चला तर मित्रांनो, संध्याकाळचे वाजले 5. बघा 5 वाजले, आमच्याकडे पावसाचं वातावरण झालं आहे. आणि आता हिमांशी झोपलाय. बघा हे तनिष्का, <laughs> हिमांशी झोपलाय आणि तनिष्का बसली आहे. इथे मी स्वयंपाकाची तयारी करून घेते. कसला अंधार झाला, 5च वाजले आहे अजून तर काही नाही. आणि पाऊस रोज 5 वाजले की असला पाऊस येतो, खूप जोरात पाऊस येतो. तर इथे बघा मी चहा ठेवली आहे. आता इथे केसरी भात बनवणार आहे म्हणून भाताला पाणी ठेवले आहे. आणि शिमला मिरची पण बनवणार आहे. शिमला मिरचीची मस्तपैकी भाजी करणार आहे, बटाटा आणि शेपू वगैरे घालून. तर ती भाजी बनवायची आहे. हिमांशी झोपला आहे. हे बघा फॅन चालू आहे बाहेर, बघा कसला अंधार झाले. हे बघा अजून 4:45 झाले, 5 पण नाही वाजले, 4:45 झाले. आणि वातावरण बघा जसं किती रात्र झाली आहे. म्हटलं पटकन स्वयंपाक पाणी करा. आणि हे बघा आज उपास आहे, फराळाचे भांडे पडले, राहू दे म्हटलं 2 मिनटं, नंतर थोड्या वेळाने भांडे घासणार आहे. आता चहा पाणी झालं, स्वयंपाकाची तयारी झाली की करायचं. तर आज मी शिमला मिर्च बटाटा घालून बनवणार आहे, केसरी भात बनवते, थोडीशी पुऱ्या वगैरे तळणार आहे. तर थोडंसं मस्तपैकी स्वयंपाक बनवते आहे. चला बघा मित्रांनो, हे बघा आमच्या इथे झाली चहा. हे तनूची पप्पांची, ही तनूची, इथे आहे माझी. आणि बघा आता मी इथे बनवते केसरी भात. आता केसरी भात चाललाय माझा, लई भारी लागतो मित्रांनो खायला. एकदा बनवला की असं वाटतं खातच जावा खातच जावा. तर चला बघा मित्रांनो, इथे माझा झाला केसरी भात. बघा किती मस्त दिसते येलो येलो कलर. इथे शिमला मिरची आणि बटाट्याची भाजी करते आता मी. इथे माझं चाललंय स्वयंपाक. तर आता हिमांशी उठला आहे, त्याला चहा गरम करून देते आहे. तर आता त्याला चहा गरम करून देते आणि थोडेसे भांडे घासते, नंतर बाकीचं मी स्वयंपाक करणार आहे.